नवरी मिळे हिटलरला अठरा नोव्हेंबर प्रोमोमध्ये श्वेताबद्दल एजेचा निर्णय कुणालाही आवडत नाही. विराज म्हणतो, बाबांचा हा निर्णय अजिबात आवडला नाही. दुर्गा अगदी त्वऱ्यात म्हणते, एजेने जो निर्णय घेतला तो अगदी बरोबर आहे. एकदा की ते श्वेताचं लग्न झालं तिचा त्रास कमी होईल. पण माज असणाऱ्या दुर्गाला हे माहीत नसतं की श्वेता तिच्या डोक्यावर बसणार. ती सगळ्यांना म्हणते, एजे जे काही निर्णय घेतात ते अगदी विचारपूर्वक. रेवू म्हणते, ताई मी निघते हा. तेवढ्यात लीलाला बाबांचा फोन येतो. ते म्हणतात, लीला घरी येतेस का? लीला म्हणते, बाबा आत्ता यायला नाही जमणार, पण मी येऊन जाईल. ते म्हणतात, पण नक्की ये हा. आजी म्हणते, लीला तू आत्ताच जायला पाहिजे. अगं अभिरामबद्दल जे काही घडलं त्याबद्दल त्यांना पण काळजी वाटत असेल. लीला म्हणते, आजी पण इथे? आजी म्हणते, अगं अजिबात काळजी करू नको, तू जा आता रेवूसोबतच जा. लीला माहेरी येते, पण बाबा मात्र शांत असतात. लीला म्हणते, बाबा तुम्ही शांत म्हणजे तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, बोला ना, काय बोलायचं? बाबा म्हणतात, रेवू प्रेमात पडली. ती म्हणते, काय, कुणाच्या आणि कोण आहे मुलगा? बाबा म्हणतात, मुलगा चांगला आहे, शिकलेला, चांगल्या घरातला, त्याला नाव ठेवण्यासारखं काहीही नाही. लीला म्हणते, मग चांगलं आहे ना, तुम्ही शांत का? बरं त्याचं नाव काय आहे? ते म्हणतात यश. ती म्हणते, यश दुर्गा मॅडमचा भाऊ? ते म्हणतात हो. आता लीलाला खूप आनंद होतो. ती म्हणते, बाबा मग काय हरकत आहे, अहो यश खूप चांगला मुलगा आहे. ते म्हणतात, लीला आधीच तू लग्न केलं तर लोकं म्हणतात पैशासाठी लग्न केलं आणि त्याच घरात आता रेवू जाणार. पहिले तर लीला शांत होते आणि म्हणते, बाबा तुम्ही नका काळजी करू. ते म्हणतात, लीला तुला वाटतं का जागीरदारांच्या घरामध्ये कुणी रेवूचा स्वीकार करेल? अगं रेवू त्या घरात आली ना तुलाच त्रास होणार. ती म्हणते, बाबा मी बोलते एजेंशी. एजे दुर्गा आणि यशला बोलवतो आणि विचारतो, यश तू तुझ्या फ्युचरसाठी काही विचार केलास का? यश म्हणतो, हो मी जॉबसाठी प्रयत्न करतो. एजे म्हणतो, मी तुझ्यासाठी काही प्लॅन केला तर तुला मान्य असेल? तो म्हणतो, ऑफकोर्स. दुर्गा तुला आवडेल का? दुर्गा म्हणते, हो एजे, तुमच्यामुळे यश बाहेरच्या देशात गेला आणि ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. आता तुम्ही त्याच्यासाठी जो काही निर्णय घेताल ते योग्यच असेल. एजे म्हणतो, ठीक आहे तुम्ही जाऊ शकता, मी कळवतो तुम्हाला. लीला रात्री अचानक उठते आणि शेजारी बघून म्हणते, रेवू कुठे आहे? रेवू आणि यश बाहेर बोलत असतात. यश म्हणतो, रेवू आपला बिझनेस असेल, त्याला नाव काय द्यायचं? तेवढ्यात आवाज येतो, रेवू रेवू. यश म्हणतो, आत्ता कोण आलं? आता दोघंजणं झाडामध्ये लपून बसतात. लीला बाहेर येते आणि म्हणते, अरे रेवू कुठे गेली? तिला बाजूला दोघं लपलेले दिसतात. ती स्माईल करत म्हणते, किचनमध्ये असेल, जाऊन बघते आ. ती जायचं नाटक करते. यश आणि रेवू बाहेर येतात. रेवू म्हणते, यश तू जा ना आता. तो म्हणतो, अगं गेले आता लीला वहिनी. तेवढ्यात लीला म्हणते, काय चाललं तुमचं आणि तुमची हिंमत कशी झाली? ती येते आणि यशचा कान पकडते आणि म्हणते, काय रे यश, कोणाच्या परवानगीने झालं आहे? यश म्हणतो, सॉरी सॉरी. पण लीला म्हणते, माझी परवानगी आहे. कालिंदी म्हणते, कुणाच्या सांगण्यावरून? काय गं रेवू? यश कुणाच्या सांगण्यावरून ठरवलं आणि मला काय गं रेवू? कालिंदी एवढी खुश होते, तिला बघून सगळेच हसायला लागतात. ती जाते आणि म्हणते, माझी रेवू, अगं तुझी तर मीठ मोहरीने दृष्ट काढायला हवी. तू तर माझं मोठं स्वप्न पूर्ण केलं रेवू, तू मोठ्या घरात लग्न होऊन जाणार. बाबा येतात आणि हे सगळं ऐकत असतात. कालिंदी म्हणते, तू मोठ्या घराची मालकीण होणार आणि यश तुला तळहाताच्या फोडासारखं जपणार. बाबा म्हणतात, कालिंदी. ती म्हणते, अहो आपल्या लेकीचं आयुष्य सोन्याचं झालं सोन्याचं. अगं बाई गं. बाबा म्हणतात, कालिंदी, यशला अजून त्यांच्या घरी सांगायचंय, त्यांचं मत महत्त्वाचं ना, नंतर काय ते ठरवूया. ती ती मोहिते, या मुलांचं तुम्हाला माहीत होतं? आता लीला आणि तिघं खुदूखुदू हसायला लागतात. कालिंदी म्हणते, मला कधी सांगणार? यश म्हणतो, काकू. कालिंदी म्हणते, आई. तू आता या क्षणापासून मला आई म्हणायचं. आता बोल. यश म्हणतो, मला खूप उशीर झाला, मी निघतो आ. ती म्हणते, हो निघा आणि सावकाश जा आणि वारंवार येत जा. आता काय, हे घर तुझंच. जा जा, यशला गाडीपर्यंत सोडून ये. ते दोघं निघून जातात. कालिंदी म्हणते, हे बघ लीला, नीट लक्षात ठेवायचं, जो काय मान, जो काय अधिकार तुला जागीरदारांच्या घरात मिळाला तो रेवूला मिळालाच पाहिजे. लीलाचे केस पकडत म्हणते, यश आणि रेवूचं लग्न झालंच पाहिजे, त्यासाठी तुला काही करावं लागलं तरी चालेल. आता कालिंदी लीलाला खूप धमकी देते. तेवढ्यात रेवू येते आणि म्हणते, काय झालं? कालिंदी निघून जाते. रेवू म्हणते, ताई, ह्या लग्नामुळे मी तुला संकटात टाकलं का? लीला म्हणते, नाही गं, असं काहीच नाही. लीला घरी येते तेव्हा एजे श्वेताशी बोलत असतो. श्वेता म्हणते, एजे, मी जे काय वागले ना त्याचा मला खूप पश्चाताप आहे. तिच्या हात जोडून म्हणते, आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या लवकर स्थळ आणताल. एजे म्हणतो, मी श्वेताचं लग्न यशबरोबर ठरवलं. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. फक्त आनंद होतो तो लक्ष्मीला. श्वेता आणि तिच्या आईचा पण चेहरा पडतो. यश मनात म्हणतो, शिक्षणाचं ठीक होतं, पण एजेंनी माझ्या लग्नाचा निर्णय घेतला, ते पण मला न विचारता. एजे म्हणतो, यश तुला काय वाटतं? यश म्हणतो, एजे, श्वेता जे काय वागली ना त्याच्यावरून. एजे म्हणतो, तशी परिस्थिती होती म्हणून तिला वागायला भाग पडलं. श्वेता म्हणते, एजे मी तयार आहे यशबरोबर लग्न करायला. एक एक करून निघून जातात. लक्ष्मी म्हणते, सरू, एजे आपल्या माहेरच्या लोकांचा किती विचार करतात ना, चल चल तयारी करूया. पण सुरू मात्र खूप दुःखी होते आणि मनात म्हणते, एजे जर चांगले असते ना माझ्या विक्रमदादाला जेलमध्ये पाठवलंच नसतं. लीला यशला पकडते आणि म्हणते, माझ्या रेवूवर तुझं खरं खरं प्रेम आहे ना, तू एजंकडे जा आणि त्यांना सगळं खरं खरं सांग. खरं तर तुला दुसरं कोणीतरी आवडतं. ती त्याचा हात पकडते आणि ओढत म्हणते, चल जाऊया. तो हात झटकत म्हणतो, लीला वहिनी हेच करायची हिंमत नाही माझ्यात. मी एजंटला यामधलं काहीच सांगू शकत नाही. I am sorry लीला वहिनी. लीला म्हणते, रेवू बहीण आहे माझी, मी तुलाच काय दुसऱ्या कुणालाही तिचं आयुष्य पणाला लावू देणार नाही. यासाठी मला जगाच्या विरोधात हेच काय पण एजंटच्या विरोधात उभं राहावं लागलं ना तरी मी राहील. ती आता रागामध्ये एजंटकडे जाते आणि म्हणते, तुम्ही श्वेताला न्याय देण्याच्या नादात यशवर अन्याय करताय. एजे डोळे दाखवत म्हणतो, तुला काही माहीत नसेल तर बोलू नको. लीला म्हणते, श्वेता किती चांगली असली ना तर यशचं प्रेम नाही तिच्यावर, कारण यशचं मुळातच दुसऱ्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम आहे. आता एजेचा चांगलाच माज उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.